नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे चटपटीत दही मिरची. घरामध्ये भाजीला अजिबात काही नसेल तेव्हा आपण अशा पद्धतीची छान मस्त चमचमीत अशी दही मिरची नक्कीच बनवू शकतो. नुसत्या चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर ही दही मिरची खूप छान लागते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही दही मिरची किती छान मस्त झालेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. दही मिरची बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी या पोपटी रंगाच्या थोड्याशा कमी तिखट असणाऱ्या मिरच्या या ठिकाणी घेतलेल्या आहे. मिरच्या स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आवडीनुसार आपल्याला ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी एका मिरचीचे 4 भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर दही मिरची जास्त झणझणीत आवडत असेल तर या ठिकाणी ज्या हिरव्या रंगाच्या आपण रेग्युलर वापरतो तिखट मिरच्या त्या घेतल्या तरी चालेल. तर या ठिकाणी बघा मी मिरच्यांना छान असं कट करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे एवढं तेल मी टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये चांगले फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये 4 ते 5 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूण या ठिकाणी बघा मी छान असा ठेचून घेतलेला आहे, म्हणजेच लसणाचा खूप छान असा फ्लेवर आपल्या या दही मिरचीमध्ये उतरतो. लसणाचा छान असा कच्चेपणा जाईपर्यंत या ठिकाणी मी लसूण छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर मिरच्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि मिरच्यांवरती हलके डाग येईपर्यंत मिरच्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा अगदी 2 मिनिटे एवढा वेळ लागला असेल, मिरच्यांवरती हलके असे डाग यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर छान असा रंग यावा यासाठी मी या ठिकाणी बघा अगदी पाव चमचा एवढं कश्मीरी लाल तिखट यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा धणे जिरे पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पोहे खाण्याचे 2 ते 2.5 चमचे एवढं मी या ठिकाणी दही घेतलेलं आहे. आता हे दहीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला मिरचीमध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंद आहे. या ठिकाणी दही टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, कारण दही लगेच फाटते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दही टाकल्यानंतर आणि मसाले टाकून घेतल्यानंतर मिरचीला छान असं पाणी सुटल्या जाते. तर या ठिकाणी बघा सगळं साहित्य मी मिरचीमध्ये छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. दही टाकून घेतल्यानंतर अगदी मंद आचेवरती ही दही मिरची फक्त मी 2 मिनिटे छान अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता दही मिरची छान अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त चमचमीत चटपटीत अशी आपली ही दही मिरची बनवून तयार झालेली आहे. अगदी बघता क्षणी खावीशी वाटेल किंवा बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची आपली सुंदर अशी ही दही मिरची बनवून तयार झालेली आहे. मिरचीला रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी छान मस्त दही मिरची बनवून तयार झालेली आहे. व्यवस्थित मिरच्या छान अशा भाजल्या सुद्धा गेलेल्या आहेत. चला तर मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान मस्त मसाले सुद्धा प्रत्येक मिरचीला अतिशय व्यवस्थित असे कोट झालेले आहेत. नुसत्या चपातीबरोबर ही दही मिरची खायला खूप छान लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा नुसत्या वरण भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही दही मिरची तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने झटपट अशी बनणारी ही दही मिरचीची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.